नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नरीमन पॉईंटचा फेरफटका करणार आहे. हा जो नरीमन पॉईंटचा एरिया आहे त्याला डाऊनटाऊन एरिया असं म्हणतात. डाऊनटाऊन एरिया म्हणजे व्यापाराचं प्रमुख केंद्र. हा जो भाग आहे हा देशी आणि विदेशी पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. इथे सतत लोकांची वर्दळ असते आणि हे लोकांच्या आवडीचं ठिकाण आहे. त्याचं कारण म्हणजे हा दि दिसतोय हा आहे मरीन ड्राईव्ह, बाजूला समुद्र आहे आणि इकडे या साईडला हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स आहेत. आणि तुम्ही तीनशे साठ कोनात फिरलं की तुम्हाला काय काय दिसतं ते तुम्ही ते मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण एकोणीसशे चाळीस सालापर्यंत हा जो भाग आहे सगळा हा अरबी समुद्राचा भाग होता. आता हा मागे नेला आहे पण एकोणीसशे चाळीस सालापर्यंत हा सगळा जो भाग आहे हा अरबी समुद्राचा भाग होता. इथे समुद्र होता. नरीमन नावाचे एक पारसी गृहस्थ होते, त्यांनी इथे भराव टाकला आणि हा सगळा परिसर तयार केला. आणि तो भराव कसला होता माहिती आहे? मुंबईतल्या कचऱ्याचा. हा जो एरिया आहे याच्यामधले महत्त्वाचे महत्त्वाच्या इमारती आहेत. हे समोर दिसतंय हे एन सी पी आहे. नंतर याच्या मागच्या बाजूला त्या साईडला आहे मंत्रालय. त्याच्यानंतर हे जे समोर दिसतंय गोल जे दिसतंय ते ब्रेबॉर्न स्टेडियम आणि त्याच्या बाजूला आहे वानखेडे स्टेडियम. इकडे समोर दिसते इथे गिरगाव चौपाटी आणि हे आहे राजभवन. ही अशी झाडं असल्यामुळे ना आणि समुद्र आहे त्याच्यामुळे हा परिसर एकदम फोटोग्राफीसाठी एकदम बेस्ट. खूप सुंदर फोटो येतात. जे असे डीप फोटो असतात ना, रस्ता डीप असा दिसतोय आतमध्ये असा गेलेला, खूप छान एकदम. Hotel Trident.
ही जी दिसते ही एअर इंडिया बिल्डिंग आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे टॉयलेटची व्यवस्था इथे पुरुष आणि महिलांसाठी बसण्यासाठी सुंदर अशी जागा आहे आणि ठिकठिकाणी बेंचेस केलेत. आणि अजून काय पाहिजे तुम्हाला? बेस्ट आहे. असं आपण किती थोडं खाणंपिणं घेऊन आलं ना इथे किती वेळ आपण काढू शकतो. हे जे समोर दिसतंय हे आहे वानखेडे स्टेडियम. तीनशे साठ अंशात फिरल्यावर काय काय दिसतं ते आता मी तुम्हाला सांगतो. ही जी उंच दिसते ही एअर इंडिया बिल्डिंग आहे. त्याच्या बाजूला आहे हॉटेल ट्रायडंट, तिथे खाली आहे एन सी पी ए. हे जे आहे सी सी आय, याचा अर्थ ब्रेबॉर्न स्टेडियम. त्याच्या मागे आहे मंत्रालय. हा जो आहे हा आहे मरीन ड्राईव्ह. हा जो दिसतोय तो अरबी समुद्र आहे. समोर दिसतंय ते राजभवन, राजभवनच्या मागे आहे बाणगंगा. इकडे समोर आहे गिरगाव चौपाटी, तिकडे आहे तारापोरवाला मत्स्यालय. इथे आहे हे ब्रेबॉर्न स्टेडियम आणि त्याच्याच बाजूला आहे वानखेडे स्टेडियम. आणि हा जो आहे हा आहे marine drive. Hotel marine plaza. या पिवळ्या पिवळ्या बिल्डिंगचं नाव आहे सुना महाल. सुना महाल म्हणजे काय? एकटा सी ग्रीन हॉटेल म्हणून सगळं हिरवं रंगवून ठेवलंय. हे जे गोल गोल दिसतंय ना हे आहे the ambassador hotel. आणि ते गोल आहे ना ते वरच्यावर असं फिरतं आणि आपल्याला हॉटेल आहे ते, तिथे वर बसून आपल्याला असं गोल गोल सर्ग फिरत राहतं. आपण खात असतो आणि सगळी जमीन गोल फिरत असते. Hotel inter continental. इथे असे महाल असे भरपूर आहेत. तिकडे होता सुना महाल, नंतर होता सुंदर महाल. ही जी बिल्डिंग दिसते पिवळी पिवळी तो आहे केवल महाल आणि हा आहे झवेर महाल. महालच महाल आहे तिथे. मगाचपासून मी जे सांगत होतो वानखेडे, ते वानखेडे नाहीच नव्हतं, ते होतं ब्रेबॉर्न. आणि वानखेडे आहे इथे आतमध्ये. त्याचे आता लाईटचे टॉवर्स दिसत आहेत. ही घ्या अजून एक बिल्डिंग. या बिल्डिंगचं नाव आहे गोविंद महाल.
हा समोर दिसतोय हा एक कोस्टल रोड आणि कोस्टल रोडच्या एका टोकाला तिथे समोर दिसतंय अ, गिरगाव चौपाटी. हा मरीन ड्राईव्ह आहे आणि इकडे चार जिमखाना लागतात. हा आहे पारसी जिमखाना, त्याच्यानंतर आहे इस्लाम जिमखाना, त्याच्यानंतर आहे हिंदू जिमखाना, त्याच्यानंतर पोलीस जिमखाना. असे चार जिमखाने इथे लागतात आणि इथे क्रिकेटच्या मॅचेस होतात. हा आहे इस्लाम जिमखाना आणि कोस्टल रोड. हा आहे पी जे हिंदू जिमखाना आणि या जिमखान्याची एक विशेष गोष्ट म्हणजे सचिन तेंडुलकरचा टॉम आल्टरने एक इंटरव्ह्यू घेतला होता. तुम्ही यूट्यूबवर बघा, तो ज्या ग्राउंडवर घेतला होता ते हे ग्राउंड आहे पी जे हिंदू जिमखान्याचं. अशा तऱ्हेने नरीमन पॉईंटशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझा चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हे फेन्स बघा कशी वाकडी तिकडी आहे.